नमस्कार, konkanचे वैभव असलेल्या Sagar Digitalमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी समीक्षा हेमंत देशमुख. एक बातमी आहे शिक्षण क्षेत्राशी संबंधित. अलिबाग तालुक्यातील कुरुळ येथील आर सी एफ शाळा बंद करण्याच्या हालचाली सुरू झाल्या असून शाळा बंद करण्यास विद्यार्थी तसेच पालकांनी जोरदार विरोध दर्शविला आहे. शाळा बंद करणार असल्याचे समजताच शेकडो पालक शाळेत एकत्रित येत त्यांनी शाळा व्यवस्थापन, आर सी एफ कंपनी व्यवस्थापन व शिक्षण विभागाला जाब विचारला. यावेळी पालकांचे नेतृत्व आमदार महेंद्र दळवी यांच्या पत्नी मानसी दळवी यांनी केले. मानसी दळवी यांनी पालकांची भूमिका जोरदारपणे उचलून धरीत शाळा बंद करण्यात येऊ नये असा इशारा कंपनी व्यवस्थापन तसेच शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांना दिला. यावेळी मानसी दळवी यांच्या रोषाला शिक्षण विभागातील तीन अधिकाऱ्यांना सामोरे जावे लागले. दळवी यांनी थेट अधिकाऱ्यांवर हात उचलीत शाळा वाचवण्यासाठी आपली दबंगगिरी दाखवून दिली. यानंतर लवकरच कंपनी प्रतिनिधी, डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे प्रतिनिधी, शिक्षण विभागातील अधिकारी, पालक यांची एकत्रित बैठक घेऊन सकारात्मक मार्ग काढण्याचे ठरल्यानंतर पालक शाळेतून माघारी परतले. आर सी एफ कंपनीतर्फे अलिबाग तालुक्यातील कुरुळ येथे शाळा उभारण्यात आली आहे. या शाळेचे व्यवस्थापन पुणे येथील डेक्कन एज्युकेशन सोसायटी संस्थेकडे आहे. मागील काही दिवसांपासून शाळा बंद करण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी शाळेतील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून देण्याच्या उपाययोजनेचा अहवाल सादर करण्याच्या सूचना जिल्हा शिक्षण अधिकारी प्राथमिक व माध्यमिक यांना केल्या. यानुसार शिक्षण अधिकारी माध्यमिक यांनी शाळेतील समायोजन जवळच्या शाळांमध्ये करता येणे शक्य आहे असा अहवाल विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडे तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सादर केला आहे. या विरोधात गुरुवारी दिनांक सव्वीस रोजी पालक मोठ्या संख्येने शाळेत जमा झाले. त्यांनी मुख्याध्यापक तसेच शाळा व्यवस्थापनाला जाब विचारला.
Sagar Digitalच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, ताज्या घडामोडींची सूचना मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.